जय शिवराय मंडळी, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळी उठली आणि आमच्या लक्ष्मीला जरा मायेने हात फिरवला, तिला पहिली भेटली आणि तशीच पुढे चालत गेली. तिथून पहिला आमचा शिवा भेटला, नंतर देवा भेटला आणि आता सर्वात लास्ट बारी म्हणजे भारतची. भारतला मायेने हात फिरवला, परत आली, उभी राहिली. त्याच्यानंतर बॅक कॅमेरा केला, त्याला दाखवला. एवढा रागात बघतो की काय. हा तर खूप शहाणा बैल आहे, मारत तर अजिबातच नाही आणि हा बैल आहे तर खूपच मारकुट आहे. ये ये भारत इकडे ये. बघा तर मंडळी, एवढा भारी बैल आहे ना, ये बोलल्यावरती लगेच येणार. जरा म्हटलं मी पण बघावं कशी येते कॅमेऱ्यामध्ये, येते का बरोबर? हे भारत इकडे ये. कसं असतं ना, जसं आपण मुक्या प्राण्यांना जीव लावतो ना तशी ती आपल्याला लावतात. खरंच खूप भारी वाटलं या बैलाच्या जवळ येऊन. चला तर मग आता मी यांना पेंडा टाकते खायला, कारण की दुपार झालेली आहे. एवढा प्रयत्न करत होते ना तर पेंडा काही सुटतच नव्हता. नंतर अक्षरशः कसा तरी सुटला तो. भारतला पेंडा घालून झाला, आता देवाला पेंडा घालते. कासरा तर एवढे पुढे घेऊन जातात ना, बापरे, कळतच नाही.
आता चालली शिवाला पेंडा घालायला. कासरे पण पेंड्याच्या इथे टाकून घेतात. काय बोलायचे या बैलांना, कासरे पण नीट करत नाहीत, लगेच ओढून इकडे घेतलेच पाहिजेत. ही आली आमची गोड परी. बापरे, काय गेम खेळते काय कळतच नाही. शार्वी बघते आणि परत चालूच तिचं गेम, नवीन नवीन शोधून आणते खेळायला. चला तर मंडळी, आता आमच्या पेंड्यांचे गाडे येणार आहेत, तर मी पेंडे भरायला चालले वरती. माडीवरती भरतो आम्ही पेंडे, तर आम्ही तिथे भरायला चालले. बघू शकता तुम्ही पुढच्या वेळी ती बघा. भाऊ तर एवढे अंगावरती पूर्ण फेकत होते, तर काय बापरे, काही समजतच नव्हतं. आणि असली भूक लागलेली, देऊ का नको, करू की नको. चला तर मंडळी, आता मी जात आहे माझ्या मावशीकडे. मावशीकडे आजी आली तर तिला भाकरी घालायला बसवले मावशीने. बघा किती खूप छान प्रकारे भाकरी घालत आहे आजी माझी, बघू शकता. मला सुद्धा येणार नाही एवढी भारी घातली. मावशीच्या इकडून आली आणि बैलांना खायला टाकला. चला तर मंडळी, जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.